महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्थानिक गुन्हे शाखा वर्धा कडून वर्धा जिल्ह्यातील व यवतमाळ जिल्ह्यातील घरफोडी, दुकानफोडी व मंदिर चोरीचे एकूण 10 गुन्हे उघडकीस आणून दोन अट्टल घरफोड्या करणाऱ्या आरोपितांकडून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 15,88,391 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये व वर्धा जिल्ह्यालगत असलेल्या जिल्ह्यांमध्ये वाढत असलेल्या घरफोडी, दुकानफोडी तसेच चोरीच्या गुन्ह्याच्या वाढत्या घटनाच्या अनुषंगानं वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा वर्धाचे दोन पथक दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी शहर परिसरात वारंवार होत असलेल्या चोरी, घरफोडी व दुकान चोरीमधील अज्ञात आरोपी व मुद्देमालाचा शोध संबंधाने सराईत गुन्हेगार चेक व पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपींना ताब्यात घेऊन चोरीच्या गुन्ह्यासंबंधाने सखोल विचारपूस केली असता आरोपितांनी मागील काही दिवसात त्यांच्याकडील काळ्या रंगाची चारचाकी वाहनाचा वापर करून त्यांच्या इतर साथीदारांच्या मदतीनं वर्धा जिल्ह्यात पोलीस स्टेशन सेवाग्राम हद्दीतील एक घरफोडी व एक किराणा दुकान, पोलीस स्टेशन खारांगण हद्दीतील आंजी मोठी येथील किराणा दुकान फोडून चोरी, पोलीस स्टेशन देवळी येथील गौळ गावातील खराबे महाराज देवस्थानातील चोरी, पोलीस स्टेशन पुलगाव येथील घरफोडी, पोलीस स्टेशन हिंगणघाट हद्दीत एक किराणा दुकान व एक घरफोडी चोरी, हिंगणघाट येथील रेल्वे हद्दीतील वॅगन फोडून तांबा चोरी, तसेच यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस स्टेशन वणी येथील घरफोडी, पोलीस स्टेशन राळेगाव येथील दुकाना फोडून तांबा चोरी अशा वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडी, दुकानफोडी व मंदिर चोरीचे एकूण 10 गुन्हे केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील चोरलेल्या मुद्देमाला संबंधाने आरोपितांकडून कसून विचारपूस केली असता त्यांनी घरफोडी करण्याकरिता वापरण्यात आलेले पेचकस असा एकूण 15,88,391 रुपयेचा मुद्देमाल आरोपितांकडून काढून दिल्यानं सदरचा माल गुन्ह्याचे पुराव्याकामी आरोपितांकडून जप्त केला असून सदर आरोपितांकडून अशाच प्रकारचे इतरही गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. सदरची कारवाई अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, डॉक्टर सागर कवडे, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, स्थानिक गुन्हे शाखा पथक वर्धा यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी सलीम शेख, वर्धा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.